मतदारसंघ माढा, निंबाळकरांना पाडा, काय घोषणा आहे? वाजवा तुतारी, हटवा वंजारी, काय घोषणा आहे? म्हणजे कोणाचा तरी गेम करणे, कोणाला तरी पाडणे एवढंच राजकारण करत आल्यामुळं पवारांची संख्या कमी होत आली हे लक्षात घ्या. म्हणजे स्वतः निवडून येण्यासाठीचे प्रयत्न नाही करायचे, कोण पडलं पाहिजे आणि कोण आलं पाहिजे यासाठीचे प्रयत्न करायचे. मी नेहमी सांगतोय, पवारांच्या राजकारणाकडे बघा, पवारांचं राजकारण आतापर्यंत बघा. पवारांना ज्या ज्या वेळेला सत्ता मिळाली आहे, पवार काँग्रेसचे प्रमुख झालेले आहेत, मुख्यमंत्री झाले आहेत, त्या त्या वेळेला काँग्रेसचं नुकसान झालंय. म्हणजे पहिल्यांदा बहुमत गमावलं, नंतर सत्ता गमावली, आधी आमदार गमावले, पुन्हा बहुमत गमावलं, पुन्हा सत्ता गमावली. 1995ला भाजप शिवसेना युतीचं सरकार सत्तेवरती आलं, मनोहर जोशी मुख्यमंत्री बनले, त्यावेळेला या सरकारला पाठिंबा देणारे बहुतांश लोक शरद पवारांचे समर्थक होते. आपल्याच माणसांना पाडणे, आपल्याच माणसांना खाली खेचणे हीच नीती आतापर्यंत राजकारणातली राहिलेली आहे. आणि याच नीतीला सध्या बारामती लोकसभा मतदारसंघात निवडणूक प्रचाराचा धडाका सुरू आहे. म्हणजे उमेदवारी घोषित व्हायच्या आधी, अन्य पक्षांच्याही उमेदवाऱ्या घोषित व्हायच्या आधी बारामतीमध्ये शरद पवारांना मिळालेलं नवं चिन्ह तुतारी मतदारसंघातल्या लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याची जोरदार तयारी सुरू आहे. म्हणजे Supriya Sule ंच्या सहित फोटो सहित काही गाड्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये फिरवल्या जातात. सहाही विधानसभा मतदारसंघात या गाड्या फिरताना आणि तुतारी या चिन्हाला लोकांच्या पर्यंत पोहोचवताना दिसत आहेत. निवडणुकीच्या रणनीतीचा भाग म्हणून ही गोष्ट आपण योग्य गृहीत धरूया. आहेच आहे, आपलं जे चिन्ह मिळालंय ते चिन्ह लोकांच्या पर्यंत पोहोचवणं आणि त्या चिन्हाला आपल्यासोबत रिलेट करणं आवश्यक असतं. बारामतीमध्ये चालू असलेली ही तयारी बघितली आणि माझ्या मनामध्ये प्रश्न पडला की किती दूरदृष्टीनं हे सगळं चालू असतं, किती नियोजन असतं, बारकाईनं नियोजन असतं. पण बारामती सोबत अन्य मतदारसंघातही असं नियोजन होत आहे का? म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघात अशा गाड्या फिरतायत का? माढा लोकसभा मतदारसंघात अशा गाड्या फिरतायत का? सांगली लोकसभा मतदारसंघात अशा गाड्या फिरतायत का? पुण्यातली जागा कोणाला जाते हा अजून भाग वेगळा. पण ज्या मतदारसंघात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला विजय मिळू शकतो अशा मतदारसंघात अशा गाड्या फिरवल्या जात आहेत का? उत्तर नाही येत. नाही आल्यावरती माझ्या मनामध्ये प्रश्न पडतो की फक्त बारामती फोकस करून आपलं नवं चिन्ह लोकांच्या पर्यंत पोहोचवणे आणि अन्य मतदारसंघात मात्र याच्याकडे साफ दुर्लक्ष करणे, या खेळीला काय म्हणायचं? म्हणजे तिथे सातारा, माढा, सांगली, शिरूर या चार आणि पाचवा बारामती या लोकसभा मतदारसंघाव्यतिरिक्त शरद पवारांच्या पक्षाला कुठे चांगलं यश मिळेल हे सांगता येत नाही. पण या पाच मतदारसंघात तरी तिथल्या माणसांना बळ यावं यासाठी प्रयत्न केले जाणं आवश्यक होतं. साताऱ्यात तर त्यांचा विद्यमान खासदार पवार साहेबांच्याकडेच आहे, शिरूरचेही खासदार पवार साहेबांच्याकडेच आहे, बारामतीचेही खासदार पवार साहेबांच्याकडेच आहे.
बाकी ते गेले रायगडवाले निघून आणि बाकी ठिकाणी खासदार नाही. मग हे एकूणच राजकारण असं आहे का की फक्त सुप्रिया सुळेंना सेव्ह करायचं आहे, सुप्रिया सुळेंना सुरक्षित करायचं आहे, मग कोल्हेंचं काय व्हायचंय ते होऊ दे, तिकडे सातारच्या खासदारांचं काय व्हायचंय, श्रीनिवास पाटलांचं काय व्हायचंय ते होऊ दे, अशी काही पद्धत आहे का? म्हणजे असं काय डोक्यात आहे? तिकडं श्रीनिवास पाटील तर किती म्हणतायत की कृष्णा आता उचल तुझी करंगळी, तू करंगळी लाव कृष्णा, ते उचल गोवर्धन वगैरे वगैरे सगळं काही बोलतायत तिकडे ते. पण त्यांच्या निवडणुकीमध्ये त्यांना मदत होऊ शकेल अशी कोणतीही कृती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून होताना दिसत नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, शरद पवारांचं किंवा पवारांचं राजकारण, फक्त शरद पवारांचंच म्हणत नाही, एकूणच पवारांचं राजकारण हे स्वतः विजयी होण्यापेक्षा इतरांना पराभूत होण्याकडे जास्त लक्ष देतं. म्हणजे बघा तुम्ही, अजित पवारांनीही शिवतारेंना धमकी दिली होती, तो निवडून येतो कसा बघतो. म्हणजे आताही आपल्या ताब्यातील माध्यमांच्या द्वारे काय चित्र निर्माण केलं जात आहे, म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघात पंकजा मुंडेंचा पराभव कसा होईल यासाठी शरद पवार लढतायत, म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघात निंबाळकरांचा पराभव कसा होईल यासाठी पवार काहीतरी व्यवस्था करतायत. मग मोहितेंना जवळ घेतायत का? मोहिते पवारांच्या गटात गेले तर मग निंबाळकरांचा विजय शक्य आहे का? नेहमी हेच धोरण, नेहमी हेच धोरण. पाडा, बघा शब्द कशी असतात, मतदारसंघ माढा, निंबाळकरांना पाडा, काय घोषणा आहे? वाजवा तुतारी, हटवा वंजारी, काय घोषणा आहे? म्हणजे कोणाचा तरी गेम करणे, कोणाला तरी पाडणे एवढंच राजकारण करत आल्यामुळं पवारांची संख्या कमी होत आली हे लक्षात घ्या. म्हणजे स्वतः निवडून येण्यासाठीचे प्रयत्न नाही करायचे, कोण पडलं पाहिजे आणि कोण आलं पाहिजे यासाठीचे प्रयत्न करायचे. मी नेहमी सांगतोय, पवारांच्या राजकारणाकडे बघा, पवारांचं राजकारण आतापर्यंत बघा. पवारांना ज्या ज्या वेळेला सत्ता मिळाली आहे, पवार काँग्रेसचे प्रमुख झालेले आहेत, मुख्यमंत्री झाले आहेत, त्या त्या वेळेला काँग्रेसचं नुकसान झालंय. म्हणजे पहिल्यांदा बहुमत गमावलं, नंतर सत्ता गमावली, आधी आमदार गमावले, पुन्हा बहुमत गमावलं, पुन्हा सत्ता गमावली. 1995ला भाजप शिवसेना युतीचं सरकार सत्तेवरती आलं, मनोहर जोशी मुख्यमंत्री बनले, त्यावेळेला या सरकारला पाठिंबा देणारे बहुतांश लोक शरद पवारांचे समर्थक होते. आपल्याच माणसांना पाडणे, आपल्याच माणसांना खाली खेचणे हीच नीती आतापर्यंत राजकारणातली राहिलेली आहे. आणि याच नीतीला घाबरून लोक पवारांच्या सोबत राहतात किंवा पवारांच्या विरोधात जात नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता ही तेच चाललंय. बारामतीत चिन्ह पोचवायचं आणि अन्य मतदारसंघात मात्र चिन्ह पोचवायचं नाही, ही पवारांच्या राजकारणाची पद्धत आहे. अजून एक चित्र तुम्ही बघितलं असेल, ऑब्झर्व केलं असेल, तुमच्या लक्षात आलं असेल, ऑब्झर्व करून बघा. ही लढाई सुप्रिया सुळेंची लढाई आहे असं चित्र निर्माण केलं जात आहे. म्हणजे सुप्रिया सुळेंच्या अस्तित्वाची लढाई आहे असं चित्र निर्माण केलं जात आहे. म्हणजे आता अजित पवारांच्या विरोधात सुप्रिया सुळेंना आपलं अस्तित्व टिकवून ठेवायचं असेल तर ही लढाई जिंकावी लागेल आणि त्या प्राणपणाने लढतायत असंच माध्यमातून चित्र निर्माण केलं जातं. का हो? ही लढाई जयंत पाटलांची लढाई नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेसचाच विषय बोलू आपण.
काँग्रेसमध्ये तर नाना पटोलेंची नाहीये का, उद्धव ठाकरेंची नाहीये का, हा प्रश्न वेगळा राहिला. काही जयंत पाटलांची लढाई नाहीये, काही श्रीनिवास पवार पाटलांची लढाई नाहीये, काही रोहित पवारांची लढाई नाहीये. चित्र असं निर्माण करायचं की त्याची सगळी चर्चा आपल्या भोवतीच झाली पाहिजे आणि आपला माणूस सुरक्षित झाला पाहिजे, बाकीचे गेले उडत. असं राजकारण जेव्हा केलं जातं तेव्हा त्या राजकारणाला ओळखणं, समजून घेणं आवश्यक असतं. बारामती लोकसभा मतदारसंघात तुतारी वाजते, इतर मतदारसंघात किमान पिपाणी तरी वाजावी एवढं अपेक्षित आहे, पण काहीच वाजताना दिसत नाही, हीच खरी खंत आहे. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.